ते एक्कावन्न वाले गाड्या दुपून सज्ज रा शेवटचा एक्केचाळीस ते एक्कावन्न गाड्या धुपून सज्ज आहे वेळ लावू नका गाड्या दुपायला गेल्या एक्केचाळीस ते एक्कावन्न गाड्या सुटल्या गाड्या सुट्या गाड्या क्रमांक या मैदानातला छत्तीस आणि छत्तीस मध्ये लढा चालू आहे सुंदर अशा गाड्या पडतायत गाड्यावरती लक्ष द्या सुंदर अशी लढत आहे दोन गाड्यात दोन गाड्या कोण कुणाला कमी नाही अतिशय सुंदर लढत झाली अलीकडं सर्जान पलीकडं राजा दोन गाड्यात काटा किर्र ची लढत निकाल गेला थर्ड कड़ा पंच निकाल गाड्या क्रमांक छत्तीस चा निकाल गाड्या क्रमांक छत्तीस चा आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जय गाव दे कमलाकर दामुशेलार वावेगर या गाडीचा एक नंबर आला विजय धावायला गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिकाचं अभिनंदन सुंदराची गाडी पळाली उदवीला पळाला जीवन ड्रायव्हर निनाम दि